तर मनोज जरांगेंच्या उपोषणाला अंतरवाली सराटीमध्ये सुरुवात झाली. आज त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. यावेळी बोलताना जरांगे पाटलांच्या निशाण्यावरती भाजप नेते दरेकर आणि लाड होते. नेमकं काय म्हणाले मनोज जरांगे, ऐकूयात.
समाज उघड्या डोळ्यानं बघतोय. दरेकर ह्यो मराठ्याचे लोक फोडायला लागलाय, पद द्यायला लागलाय, आम्हीच दाखवायला लागलाय देवेंद्र फडणवीसासाठी. हे तुम्ही करणार आहेत आणि हे मागच ठरलेलं आहे, मी मागच सांगितलेलं आहे मीडियात. तुम्ही फक्त आता अभियान सुरू करता आणि ते दुसरं काय अभियान तुमचं सुरू आहे, मी तुम्हाला सापडत नाही. मला बदनाम करायचं मराठा समाजाला सांगतो, या दरेकरनं आणि आणखीन दोन चार संघ आहेत त्यांच्या, त्यांनी इथून मागेही लोकांना प्रेस घ्यायला लावलेत आपल्या विरोधात. नाव पुढे येत नव्हतं, ह्योच दरेकर येतो इथून मागच्या प्रेस घ्यायला लावायला त्योचे काही समन्वय त्याने हाताखाली धरले, ते समन्वय कर आपल्या लोकांपर्यंत पोहोचतो, इथून उचलतो. दरेकरला आणखीन दोन जोडीदार येतं, यांनी तिथून उचलायचे, माझ्या आजूबाजूचे फोडायचे आणि प्रेस घ्यायला लावायचे, त्यांना आम्हीच दाखवायचं आणि माझ्या विरोधात बोलायला लावायचं, मला बदनाम करायला लावायचं.
पुढली.